Bye roll.
तो काय सांगणार, आज पोलीस अधीक्षक कार्यालयावर आपण मोर्चा काढून या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.
काल मतमोजणी केंद्राबाहेर जो अमानुष प्रकारे येथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या प्रभागातल्या महिला असतील किंवा जी जनता निकाल ऐकायला आली असेल त्यांच्यावर जो अमानुष लाठीचार्ज केला, जे पाशवी पद्धतीने त्यांच्यावरती अतिशय क्रूरपणे हल्ला केला, मी हल्लाच म्हणेल, कारण कुठलेही कारण नसताना त्या ठिकाणी इथले पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे असतील, या ठिकाणचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड असतील, यांनी कशा पद्धतीने अतिशय अश्लील अशा भाषेत महिलांशी शिवीगाळ केली, महिलांना लाठीचार्ज केला, आमच्या कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज केला. त्याच्यामध्ये एक महिलेचं डोकं फुटलेलं आहे, एका पुरुषा मंडळीचा त्या ठिकाणी हात फ्रॅक्चर झालेला आहे, एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी डोक्याला 2 टाके पडलेले आहेत. अशा पद्धतीने अमानुष मारहाण त्या ठिकाणी आपण सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पाहिलं, त्याचे सर्व व्हिडिओ फुटेज पूर्ण जळगाव शहरामध्ये प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फिरत आहे. बबन आव्हाड साहेबांनी अतिशय अश्लील अशा पद्धतीने महिलांना शिवीगाळ करत मारहाण केली. हे बबन आव्हाड तेच आहेत ज्यांच्यावर यापूर्वी DPDC मध्ये अनेक आमदारांनी त्यांच्या एमडी ड्रग्सच्या बाबतीत, ड्रग्स तस्करीच्या बाबतीत अनेक आरोप केलेले आहेत. परंतु मी या ठिकाणी प्रशासनाला आणि या शासनाला विचारतो की यांना कोणाचा अभय आहे, हे कोणाच्या दबावाखाली इथले लोक काम करतायत, अशा अधिकाऱ्याला त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचं काम कोण करतंय? अशा ज्या अधिकाऱ्यावरती अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप असताना देखील त्यांना या ठिकाणी त्यांच्या मर्जीतलं म्हणजे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक पदाचं या ठिकाणी बक्षीस दिलं गेलं. हे सर्व कोणाच्या आशीर्वादाने होतंय हे देखील तपासणं गरजेचं आहे. हे बबन आव्हाड जे पोलीस निरीक्षक आहेत यांचे सर्व कालच्या पद्धतीचे कालचे जे झालेले प्रकार आहेत त्याचे फुटेज आणि व्हिडिओ आणि आम्ही मानवाधिकार आयोग, राष्ट्रपती भवन, जे जे कुठले प्राधिकरण आम्हाला अपील करायचे असतील त्या सर्व अपीलीय प्राधिकरणाकडे आम्ही त्या ठिकाणी दाद मागण्यासाठी देणार आहोत आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा सुरूच ठेवू. जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर भविष्य काळामध्ये शिवसैनिक कशा पद्धतीने आंदोलन करतो आणि शिवसेना स्टाईल आंदोलन कसं असतं हे देखील आम्ही त्यांना या ठिकाणी दाखवून देऊ. त्यांच्यावरती जे प्रशासनाने कालच्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं होतं त्याच्या आम्ही या संदर्भात आज निवेदन दिलेलं आहे. त्याचे सर्व व्हिडिओ फुटेज आम्ही या ठिकाणी पुरवलेले आहेत. कशा पद्धतीने त्यांनी कालचा प्रकार घडवलेला आहे. अहो, उमेदवारांना मारहाण केली, उमेदवारांना मारहाण केली, उमेदवार जे त्या ठिकाणी मतमोजणीला गेलेले होते त्यांना बाहेर फेकण्यात आलं, लाठीचार्ज करण्यात आला. हा कुठला न्याय आहे? जर त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर योग्य कारवाई केली नाही, आम्ही त्या संदर्भात या ठिकाणी पोलीस अधीक्षकांशी बोललेलो आहे. पोलीस अधीक्षकांनी कारवाईच्या संदर्भात आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चित मला खात्री आहे की त्यांच्यावर कारवाई या ठिकाणी होईल.
कालचा जो प्रकार.